शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार रुपेश राऊळ आपल्यासोबत आहेत. तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघातल्या बाजारपेठेमध्ये त्यांनी आज आपली प्रचार रॅली काढलेली आहे. रुपेशजी, काय सांगाल, तळवडे बाजारपेठेतनं आपली प्रचार रॅली पुढे जात आहे?
आज या ठिकाणी प्रचाराचा समारोप आज 10 वाजेपर्यंत मुदत आहे आणि प्रचार संपत आहे. या निमित्तानं माझ्या मतदारसंघात 2 बाजारपेठा येतात, एक तळवडे आणि दुसरी म्हणजे मळगाव. या दोन्ही ठिकाणी आम्ही प्रचार रॅली, एक पदयात्रा आणि प्रचार करण्याचा ठरवला आणि त्या पद्धतीने आज या ठिकाणी सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही प्रचार फेरी करत आहोत. जनतेमध्ये एक मोठी साथ आम्हाला मिळताना दिसते की या ठिकाणी सर्व जनता ही उत्स्फूर्त अशी प्रतिसाद आम्हाला देताना दिसते आणि चांगला असा जनतेची साथ बघून आनंद होतोय की या ठिकाणी स्थानिक उमेदवार म्हणून जो काही प्रतिसाद मिळतो आणि इथल्या जनतेला माहिती आहे की ही स्थानिक निवडणूक आहे आणि स्थानिक निवडणुकीमध्ये स्थानिक कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे, ही जनतेची भावना आहे आणि स्थानिक कार्यकर्ताच ह्या मतदारसंघाचा विकास करू शकतो किंवा इथे विकास करू शकतो किंवा त्याला हक्काने आपण सांगू शकतो, ही भावना जनतेची आहे. त्यामुळे इथला विकासाला संधी ही स्थानिक उमेदवार म्हणून मला जनता इथली देईल ही मला जवळपास खात्री आहे.
निश्चितच आपण पाहतोय घरोघरी प्रचार सुद्धा या निमित्तानं रुपेश राऊळ आणि पंचायत समितीच्या दोन्ही उमेदवारांकडनं केला जातो. तळवडे आणि मळगाव पंचायत समितीतनं हे दोन उमेदवार आहेत. आपण पुढेही त्यांच्याशी बातचीत या ठिकाणी करणार आहोत. रुपेशजी आपल्यासोबत आहेत. आपण पाहतोय बाजारपेठेतल्या काही दुकानामध्ये किंवा इथल्या घरामध्ये ते प्रचार करतायत. ही थेट दृश्य आपण पाहतोय. प्रचार रॅली सुद्धा या निमित्तानं या ठिकाणी काढली जाते. आपण पुन्हा एकदा त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. रुपेशजी, खरं बघितलं तर भाजपचं आणि महायुतीचं, शिवसेनेचं मोठं आव्हान तुमच्या समोर आहे. हे आव्हान कसं पेलणार आहात?
नाही, आव्हान एक लक्षात घ्या, ज्या पद्धतीने या ठिकाणी स्थानिक प्रश्नाचा मोठा अभ्यास मला आहे. एक स्थानिक गेली अनेक वर्ष मी या चारही गावात काम करत आहे आणि त्यामुळे एक जनतेशी नाळ आहे आणि विकासाचे जे जे प्रश्न जनतेचे आहेत ते ठाऊक आहेत. या ठिकाणी आता बघा तळवडे आहे, तळवडेमध्ये कात व्यावसायिकांचा प्रश्न आहे, कात व्यावसायिकांचा प्रश्न आहे मोठा. या ठिकाणी पावसाळ्यामध्ये या बाजारपेठेमध्ये अनेक वेळा पाणी येतं, तो प्रश्न आहे. म्हणजे हे जे काही प्रश्न आहेत, बागायतदारांचा प्रश्न आहे, मग ह्या सर्व प्रश्नांना कुठेतरी समस्या आहेत ह्या जनतेमधल्या, या सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि हा ठाम विश्वास मी अनेक वर्ष जनतेसोबत काम केल्यामुळे जनतेला इथल्या आहे की रुपेश राऊळ काहीतरी आपल्या जनतेसाठी इथल्या सर्वसामान्य प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठी काहीतरी करू शकतो आणि त्यामुळे इथली साथ जी आहे जनतेची ती मला मिळेल याची खात्री आहे मला.
निश्चितच आपण पाहतोय तळवडे बाजारपेठेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं प्रचार रॅली काढली जाते. इथले नागरिक असतील, ग्रामस्थ असतील आणि बाजारपेठेतले व्यापारी असतील यांच्याबरोबर भेटीगाठी घेऊन प्रचार जो आहे तो केला जातो. खरं तर आज रात्री प्रचार थांबणार आहे, उद्याचा एक दिवस आणि परवा मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे निश्चितच इथली जी जनता आहे ती आपल्याला साथ देईल असा विश्वास जो आहे तो रूपेश राऊळ यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन साहिलसा विनायक गवस, Kokansad live, Talwade.